प्रगती चळवळमध्ये पुनश्च सर्व प्रेक्षकांचे स्वागत. मी प्रमोद सस्ते. आज आपण हिंगणगाव या ठिकाणचे जे शेतकरी आहेत त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. गेले कित्येक वर्ष म्हणजे साधारण स्वातंत्र्यानंतर वीज मिळण्यासाठी शेतकऱ्याला खूप झगडावं लागत होतं. एखादे कनेक्शन मिळण्यासाठी सुद्धा एक संघर्ष करावा लागत होते. शेतकऱ्याची व्यथा ही कधीही न संपणारी आहे आणि अलीकडच्या काळात जर आव्हानं बघितली शेतीची तर खूप वेगवेगळे आहेत. आज असंच एक आव्हान शेतकऱ्यापुढे उभं फलटणच्या तालु फलटण तालुक्यातल्या शेतकऱ्यांपुढे आव्हान हे उभं आहे, ते म्हणजे एम एस सी बीनं जे डीपी लावलेले आहेत ते चोरी जाण्याचं आव्हान आहे. आपण एकंदरीत महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी अशा घटना घडतात, परंतु फलटणमध्ये याचं प्रमाण गेली कित्येक वर्ष हे जास्त आहे. याची कारणं नेमकी काय आहेत, पोलीस प्रशासनाची भूमिका काय आहे, M S A B M S C B G आहे ते प्रायव्हेट आता लिमिटेड झालेलं आहे, त्याचे दुष्परिणाम काय आहेत आणि एकंदरीत लोकांची मत मतांतर काय हे आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार काका.
नमस्कार, मी मी गजानन भाऊसाहेब बागडे, हिंगणगाव रहिवासी, शेतकरी असून मांढरे डीपीच्या अंतर्गत आमचं शिवार येतं. त्या डीपीवरून जवळजवळ सव्वाशे एकर शेती भिजते, ओलिताखाली येते. शेतकरी त्यात आता सध्या त्यांनी पेरणी केलेली आहे, लागवड केलेली आहे, ऊस आहे, कांदा आहे, मका आहे आणि सर्व एक एक पाणी दिलं ना डीपी चोरीला गेला. त्यानंतर संबंधित प्रशासनाला, वितरणाला वेळोवेळी भेट देऊन सांगून कानावर आमच्या गाराणं ऐकून घालून दिली, तथापि त्यांनी पाहिले तेवढा रिस्पॉन्स दिला नाही. म्हणजे त्यांनी हमी दिली नाही की आम्ही दोन तीन दिवसात डेपो डेपो चोरीला गेलं डेपो बसू. त्या अनुषंगाने आम्ही कुणाला बघायचं? आमची ही व्यथा आहे आणि शक्यतो जेवढे जेवढे लवकर बसवा, अन्यथा आमच्यावरती आम्हाला आत्महत्या प्रवृत्त करू नका, जेणेकरून त्यानंतर आम्ही आत्महत्या केल्यानंतर तुम्ही आमच्या कुटुंबाला सांत्वन करण्यासाठी, सांत्वन म्हणजे तुम्ही पैसे जर देणार, आश्वासन देणार, ते देण्यास सुद्धा येऊ नका, ही माझी कळकळीची विनंती आहे. आणि लवकरात लवकर डीपी बसवायचा प्रयत्न करा. संबंधित वितरणाने, प्राधिकरणाने, हे फार गरजेचं आहे. शेतकरी, कारण शेतकरी हा पोशिंदा आहे, नुसतं पगार घेऊन नोटा काय खाता येणार नाही, त्याला गहू, ज्वारी, बाजरी, कांदा वगैरे वगैरे अन्न हे लागतं आणि ते पिकवणारा म्हणजे शेतकरी वर्ग आहे. त्याचे असं दुर्लक्ष करू नका, ही कळकळीची विनंती आहे.
आपण किती वर्ष शेती करताय काका?
बारा वर्षे शेतकरी करतोय, शेती करतोय.
किती शेती तुमची?
आमची शेती त्या वर्षी माझी वैयक्तिक शेती जवळजवळ तीन एकर आहे.
तीन एकर आहे. आणि विहिरीचे जे पाणी आहे त्याच्या ओलिताखाली किती क्षेत्र आहे तुमचं?
हा, तीन एकर आहे.
तीन, पूर्ण तीन एकर क्षेत्र आहे तुमचं.
हो हो हो.
आणि पावसावरती तुमचं क्षेत्र जे क्षेत्र आहे ते जास्त अवलंबून नाही, पूर्ण विहिरीवरती अवलंबून आहे.
हा, विहिरीवरती, विहिरीत पाणी असून तर काय करायचं? नुसतं डीपी चोरायला गेलं म्हणजे नुसतं विहिरीतलं पाणी बघायचं, नुसतं चाखायला पण येत नाही.
बरोबर.
हा, मग प्राण्याचे पाण्या प्राणी लोकांचे पशुधन आहे लोकांचं, त्या लोकांचं तर गुरांना पाणी सुद्धा मिळत नाही आहे, त्यांनी काय करायचं? जवळजवळ आमच्या गावापासून जवळजवळ तीन किलोमीटर अंतरावरती मांढरे डिपो आहे.
ओके.
हा, मग तिथे लोकांनी कशाने जायचं? पण रस्ता पण सरळ नाही व्यवस्थित.
म्हणजे एकंदरीत जो डीपी आहे, जो शेतीवरचा डीपी आहे तो गावापासून लांबवर आहे आणि त्याच्यावरती लक्ष ठेवण्यासाठी आपल्याला एखादा सिक्युरिटी गार्ड, वॉचमन नाही ठेवता येणार आहे आणि आपण स्वतःचं वैयक्तिक लक्ष द्यायचं म्हणलं तरी ते शक्य नाही आहे. मग ह्या ज्या चोऱ्या होतात, ह्या चोऱ्या कोण करतं असं वाटतं तुम्हाला?
मला वाटतं बुवा संबंधित जुजबी माहिती असणारा वायर वायरमॅन, वायरिंगचं जे ज्ञान आहे तो संबंधित त्याचा जुजबी नॉलेज असणारा तो शक्यता आहे. नाहीतर साधा आम्हाला फ्यूज बसवायला गेलं तर दहा वेळा विचार करायला लागतो. एवढी इझी बसवत नाही, फार गरम होत असतो डीपीचा फ्यूज बसवायला गेलं तरी.
हो, करंट आहे म्हणल्यानंतर निश्चित जीवाला धोका असतो, गरम होतो डीपी, फ्यूज गरम होतो.
हा नाही नाही, तो गरम होतो, तो फ्यूज गरम होतो, टायबलने धरायला लागतो, फडकं घ्यायला लागतं ना, ते क्लोज करायला लागतात.
मग ह्या संदर्भात आपण पोलीस स्टेशनशी काही तक्रार दिली का?
पोलीस स्टेशनला एफ I केलं ना आता आम्ही जाऊन शिनी हे पण दिलंय, लोण पोलीस स्टेशनला फिर्याद दिलेले.
F I R F I R दिलेला आहे. पोलीस प्रशासनाचं काय म्हणणं आहे?
पोलिसांचं म्हणणं बघूया, आम्ही केस घेतली तुमची, आता तपास चालू आहे, शोध चालू आहे.
बर, मग तिथून पुढे शोध चालू आहेत. एकंदरीत जर आपण तालुक्यातल्या घटना बघितल्या, इथून पाठीमागे किती डीपींचा शोध लागला अशी काय आपल्याला माहिती आहे का?
हो, आतापर्यंत फलटण महावितरण कार्यालयामध्ये लिस्टमध्ये जवळजवळ पन्नास डीपी चोरीला गेलेले आहेत.
बर,
मग ते एक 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 देणार तेव्हा आमच्या पुढे पन्नासावा नंबर लागणार.
अच्छा.
मग तो पण काय करणार आम्ही?
परंतु डीपी माघारी मिळवण्याकरता पोलीस प्रशासन करतं काय नेमकं?
पोलीस प्रशासन तो तपास करणार, त्या तपास करणार, शोध घेत बसणार.
तपास करणार. बर,
तथापि ते तुमचं प्राधिकरण आहे, महावितरण सभा आहे, ते प्राधिकरण I M S C B, त्यांनी हे डेपो बसवण्याच्या बाबतीत लवकरात लवकर कसा बसवता येईल, त्यांनी शेतकऱ्यांची अशी वेळ बिकट वेळ टाळता येईल हे बसवून त्यांनी तथा त्याचप्रमाणे डीपी चोरीला जातो त्यासाठी काहीतरी डिव्हायसेस, आता बरंच टेक्नॉलॉजी पुढे गेलेलं आहे, त्या अनुषंगाने ते बसवलं पाहिजे तिथे.
एमएसईबी, हा एमएसईबी आहे.
आणि ते डिव्हायसेस बसवून त्यांनी सर जेणेकरून त्यांनी संबंधित शेतकरी त्या परिसरातली जागा होती आणि लोक ते चोरी करण्याचा डीपी जाण्याची शक्यता असते, जात असतो, ते हाणून पाडता येईल, टाळता येईल.
हे डिव्हायसेस डिव्हायसेस बसवण्याचं तंत्रज्ञान हे साधारण दहा वीस वर्षापूर्वीच आपल्याकडे आलेलं आहे. परंतु हे न बसवण्यामागे काही षडयंत्र दिसतं का की एमएसईबीचे जे कर्मचारी आहेत त्यांचं ह्या चोरांशी किंवा पोलीस प्रशासनाचं काही देणं घेणं या चोरांशी असतं का?
त्या बाद
या संदर्भात काही चर्चा होते का?
नाही, तसं मला वाटत नाही आहे.
नाही वाटत का तसं?
नाही नाही तसं काय नाही, कारण ही वेगळेच विषय आहे, तो बोलणं इष्ट नाही आहे.
हा, अच्छा अच्छा.
हा
म्हणजे म्हणजे आपण कोणावरती संशय घेत नाही, परंतु अशा प्रकारची जे घटना आहे त्या फलटण तालुक्यामध्ये जास्त का होतात त्याचा जो शोध घ्यायचा म्हणलं तर एक जो चोर आहे तो नेमका त्यातल्या जो कॉपरच्या वायर्स आहेत, बरोबर, त्या चोरतात.
नाही.
दुसरी गोष्ट त्यातलं ऑइल चोरतात, त्याचं जे लोखंड आहे त्याची त्याला किंमत मिळत असेल, बरोबर. मग हे चोरण्या पाठीमागचा उद्देश हे पैसे कमवण्यासाठीच आहे, निश्चित आहे. पण शेतकऱ्यांच्या अर्थव्यवस्थेवरती, शेतकऱ्यांच्या शेतीवरती ह्याचा खूप दुष्परिणाम होतो.
दुष्परिणाम दुष्परिणाम म्हणजे इतका दुष्परिणाम की शेतकरी काय हे भांडवलशाही नाही आहे, त्याला कुठून तरी घ्यावं लागतं, कुठे तरी आर्थिक बँकेतून कुठे कर्ज घ्यावं लागतं आणि आणि किंवा सावकारी कर्ज घ्यावं लागतं.
मग ह्यासाठी कायदा व्यवस्था आहे नाही, बरोबर.
मग त्याचा तगादा सुरू होत असतो. शेतात तर काय नाही, शेतात पाण्याअभावी सर्व निरंतर धरतात शेतकऱ्याचे कष्ट.
एकंदरीत तुमची अर्थव्यवस्था ही सावकार कर्ज घेऊनच तुम्ही शेती करता.
हो हो
आज जर एम एस सी बी सारखी प्रायव्हेट लिमिटेड कंपनी बघितली आपण तर ती स्वतः भांडवलदार आहे, बरोबर ना? किंवा आपण प्रशासकीय अधिकारी जर बघितले तर त्यांना शासनाचा पगार सुद्धा आहे, परंतु शेतकऱ्याला असा कुठल्याही उत्पन्नाचा सोर्स नाहीये की तो स्वतःचा डीपी बसवू शकेल किंवा भांडवलदार होऊ शकेल, हे तुमचं म्हणणं येते.
हो हो
मग ह्यासाठी तुम्ही जे आता विधानसभा झालेले आहे त्याचे जे निवडून येणारे आमदार आहेत त्यांना सांगाल की शेतकऱ्याला तुम्ही भांडवलदार होण्यासाठी नेमकं काय धोरण राबवणार, अशा पद्धतीची काय मागणी केली का तुम्ही?
हम्म. नाही, अजून नाही केलेली, पण तसं मागणी करणार आहोत आम्ही.
पुन्हा
शेतकरी हे राजकारणी, आमदार, खासदार, नगरसेवक, जिल्हा ते जे काय जिल्हा परिषदचे सदस्य वगैरे आहेत वगैरे, त्यांच्यात झालं पाहिजे.
राजकारणी लोकांना तुम्ही करणार आहे, सदस्य आहेत, हा.
शेतकरी ह्या काबाड कष्टामुळे एकत्रित जमणे महा मुश्किल होत असतं.
म्हणजे शेतकऱ्याला जर भांडवलदार करायचं असेल तर नेमकं कुठल्या पक्षाकडे किंवा कुठल्या नेत्याकडे तुम्ही सकारात्मक बघताय?
जो तो जो तो नाही, तसं काय नाही, काम करणारा पक्ष पाहिजे आम्हाला, आमदार खासदार पाहिजे.
काम करा
नुसतं नुसतं कोटेशन करणारा काम आमदार खासदार नको आहे, नगरसेवक नको आहे, काम करणारा पाहिजे.
नकोय तुम्हाला नगरसेवक.
विशेषतः नाम नाम जे काही प्राधिकरण जे काही चालू केले पाण्यासाठी नाम, तर ते प्रत्यक्षात कुठे प्रोपगंडा करत नाही, जाहिरातबाजी करत नाही, पण काम करतात, परिणामकारक काम करतात.
ग्राउंड लेवल ग्राउंड लेवलला शेतकऱ्याची अर्थव्यवस्था सुधारण्यासाठी कोणीही काम करत नाही हा तुमचा स्पष्ट आरोप आहे. जर आपण आता विधानसभा निवडणूक झाली, जे आमदार निवडून जातील, बरोबर, एक आता स्थिर सरकार शासन स्थापन होईल, त्याच्याकडनं नेमकं शेतकऱ्यासाठी किंवा धोरण जे आहे ते राबवण्याची अपेक्षा तुम्ही सुद्धा करताय, परंतु ही अपेक्षा पूर्ण होईल का?
आता आतापर्यंत जो अनुभव आहे, जेवढे निवडून येतात, निवडून आले की गेले, पाच वर्ष परत शेतकऱ्याकडे बघत नाहीत.
गेले बघत नाही
आतापर्यंत शेतकऱ्याच्या बाबतीत कोणी आमदार आमदार खासदार, नगरसेवक किंवा तुमचे जिल्हा परिषद सदस्य वगैरे यांनी कुणाचाही त्यांनी काय प्रश्न उपस्थित केला किंवा तो समस्याचा सोडवण्याचा प्रयत्न केला.
सदस्य.
अद्यापही तसं निदर्शनात आलेलं नाही असं मला वाटतंय.
मग ह्याच्या मुळाशी जर आपण गेलं तर हे जे निवडून देणार आहे ते आपण आहे, मग ही जबाबदारी आपलीच आहे की नेमकं कुणाला निवडून द्यायचं, आणि हे आपल्यातलीच लोक असतात, ते काय कुठं आभाळातनं पडलेले नसतात, हे मान्य आपल्याला.
आपण जाऊ. हो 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 आपण नाही हो
मग ह्याच्यावरती एक लॉंग टर्म जर पॉलिसी आपल्याला हवी असेल तर शिक्षण एक जी शिक्षण व्यवस्था आहे, बरोबर आहे, त्याच्यानंतर जे नीती आयोग आहेत ह्यांना नेमकं काय सुचवाल तुम्ही की अशा पद्धतीच्या चोऱ्या होऊच नाही ह्यासाठी नेमकं काय धोरण अंमलावलंब अवलंबावं हे तुम्ही त्यांना काय सुचवाल?
जागरूकता राहिली पाहिजे, सर्व यंत्रणा जागरूक राहिली पाहिजे, जेणेकरून ही असे किरकोळ जे फालतूच्या गोष्टी आहेत समाजाच्या विघातक, समाजाच्या विरोधात घडतात, शेतकऱ्यांच्या विरोधात घडतात, सर्वांच्या व्यापाऱ्यांच्या विरोधात घडतात, चोऱ्या माऱ्या वगैरे हे घडलं नाही पाहिजे. त्यासाठी सर्व समाजाने ढवळून निघालं पाहिजे, असं ऍक्टिव्हिटी चालू केलं पाहिजे.
म्हणजे एकंदरीत तुमचं म्हणणं आहे की कोणाला चोरी करायची गरजच पडू नये अशा पद्धतीची तुम्ही लोकशाही व्यवस्था तयार करा ह्या पद्धतीने तुम्ही सांगताय.
हो.
पण ही अपेक्षा जर आपण बघितलं तर आता येणाऱ्या विधानसभा निवडून आलेल्या आमदार, सत्ताधारी जे पक्ष आहेत, केंद्रातले जे पक्ष आहेत ते पूर्ण करू शकतील याची शाश्वती आहे का तुम्हाला?
नाही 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 करतील ते, कर ज्यावेळेस अंमलात आणतील तेव्हा त्या
ह्यासाठी
दिसल.
अनुषंगाने पावलं उचलतील, त्यानंतर आम्ही विश्वास ठेवू, असा विश्वास ठेवणार.
अच्छा, विश्वास ठेवू. म्हणजे एकंदरीत जी व्यवस्था आहे ती कमकुवत आहे आणि तुमच्या ज्या आशा आहेत, त्यांच्याकडनं अपेक्षा आहेत त्या पूर्ण होऊ शकत नाहीत आणि त्यासाठी निश्चितपणे सर्व मतदारांनी गांभीर्याने विचार केला पाहिजे. सर्व लोकांनी, शेतकऱ्यांनी एकत्र येऊन ह्यासाठी तोडगा काढला पाहिजे. संघटित होण्याशिवाय तुमच्याकडे पर्याय नाही शेतकऱ्यांना, आणि जागरूकता वाढवण्यासाठी ह्या प्रश्नावरती आपल्याला लक्ष येणाऱ्या काळामध्ये केंद्रित करावं लागणार आहे. आपण खूप खूप आभारी मी तुमचा. प्रगती चळवळीशी आपण बोलला, तुमच्या ज्या समस्या आहेत मांडल्या आणि नेमकं काय समाधान असलं पाहिजे त्यासाठी सुद्धा तुम्ही व्यक्त झाल्या. खूप खूप आभार आहे आपले. प्रगती चळवळ या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी तुमचे शेतकरी म्हणून व्यक्त झाला त्याबद्दल मी खूप आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद.
जे शेतकरी आहेत त्यांचा डीपीचा जो प्रश्न आहे चोरी जाणार, त्या अनुषंगाने आपण बोलतोय. नमस्कार.
नमस्कार, मी महादेव मोरतराव मांढरे, हिंगणगाव मांढरे डीपीवरून बोलत आहे.
म्हणजे
आमच्या शेतातच डीपी आहे.
अच्छा,
मग आमचं स्वतःचं सोळा एकर क्षेत्र तिथं आहे. तर आता संपूर्ण बाग आहे ती. गहू आहे, मका आहे, कांदे आहेत, ऊस आहे, लागण झालेली ऊस आहे आणि तुटणारा ऊस तीन एकर आहे.
आता तुमची पिकं ही शेतामध्ये आहेत आणि अच्छा, म्हणजे ही पिकं शेतात असताना तुमचा
संपूर्ण एक पान बी मोकळा नाही. हा, डीपी आज बारावा दिवस गेलेला.
अच्छा गेलेला बारावा दिवस आहे.
हा, त्याच्यानंतर आम्ही लगेच इकडे तिकडे पळायला सुरुवात केली. कुठं व्हायना म्हणून शेवट आज इथे हिंगा इथं आलोय फलटणला.
ओके
आता बी ती इलेक्ट्रिक बोर्डात गाठ भेट वगैरे घेऊन आलोय.
ओके, हा
आता झणझणे साहेबांबरोबर इथं आम्ही आलोय.
आलाय.
हा, मग ते आम्ही एवढंच मत आहे की आज सोळा एकर आमचं क्षेत्र आहे, जर हे भिजलं नाही तर शेतकऱ्याकडे पैसा रोख कुणाकडे नसतोच.
बरोबर.
काय काय असतात रोख, पण आपल्याकडे काय रोख नसतो.
हम्म.
मग नसल्यानंतर आपण कुठनं बी प- तुमच्याकडनं पैसे उसनं घ्यायचं, बँकेत घ्यायचं नाही, मग कुठनं मिळालं तर पाच रुपयाने आपण पैसे घेऊ शकतो.
बरोबर.
मग आपण शेती करतो. मग ह्या सोळा एकरातलं उत्पन्न जर अजून तीन चार महिने जर डीपी बसला नाही, म्हणजे आता दिसतंय तसं आम्हाला, म्हणून आम्ही तुमच्याकडे आलो आणि म्हणलं बघूया एकदा काय होईल ते.
बर बर.
आपलं लवकर बसला तर आपला लवकर फायदा होईल, नाही चार महिने मिळा बसला तर फक्त तो दोन तीन एकर ऊस आहे तो कस तरी जाईल, बाकीची पिकं रोटावेटर मारल्याशिवाय आम्हाला पर्याय नाही.
महत्वाचा प्रश्न आहे. बर.
आणि त्याच्यानंतर प्रशासनाने आम्ही जर फाशी घेतल्यानंतर आम्हाला जे बघायला याल सगळ्या शेतकऱ्यांना, तर ते आत्ता विचार केला तर ह्या गोष्टीचा काहीतरी फायदा होईल, एवढं तुम्हाला म्हणायचं.
नाही, आपण टोकाची भूमिका न घेणं योग्य म्हणजे
हाय योग्य, पण आता दिसतंय तसं. आज बारा तेरा दिवस म्हणजे कुठल्याही पीक इतका दिवस तर दम काढू शकत नाही. आणि आता सध्या सगळ्यांची वावरं गुंतली गेलेली आहे, म्हणजे कुठल्या माणसाचं म्हणजे हेच दिवस आहेत.
बरोबर. आपण
आता उन्हाळा परत लागतो, पाणी निघणार, पाणी निघाले की क्षेत्र कमी होतं आपोआप.
पण बरोबर.
पण आता कुठलाही एक पांडव पाणी ह्या डीपीओ सव्वाशे एकर क्षेत्र आहे आता.
या एका डीपीवरती सव्वाशे एकर क्षेत्र आहे, त्यातलं तुमचं सोळा एकर क्षेत्र आहे आणि त्याच्यामध्ये उभी पिकं आहेत सगळी तुमची.
बस. हा भिजतंय बागायतच. हा हा सगळे पीक म्हणजे बहुतेक सव्वाशे एकरात दहा पंधरा एकर कोणाचं असेल कमी जास्त वगैरे, पण कमीत कमी बहुतेक तर पीक आहेत ते बी पंधरा एकर बी झालं असतं.
माणसाला ओके कमी जास्त
पण डीपी गेल्यामुळे माणसं आता काय काय पेरापेरी वगैरे थांबली गेली जरा, असं झालं.
थांबले.
पण आमचं तर संपूर्ण पीक तयार आहे आता, त्याच्यामुळे जर काय त्रास झाला तर पुढं अवघड आहे.
प्रशासन जबाबदार आहे ह्यासाठी आणि जी एम एस सी बी आहे त्यांनी हे जे डीपी आहे ते वेळच्या वेळेला बसवणं गरजेचं आहे.
हा हा हा
एक शेतकऱ्याचा जो कणा आहे, अर्थव्यवस्था जी आहे ती डीपी वरती खूप मोठ्या प्रमाणावरती अवलंबून आहे.
हो तर लय मोठ्या प्रमाणात मोठी ही लाईट नसली तर काय, विहिरीला तर आत्ताच भरपूर पाणी आहे सध्या.
हा, आणि अच्छा, पाणी आहे, डीपी नाही आणि शेतीची पिकं सुद्धा उभी आहेत आता, फक्त डीपी वाचून काम आपलं थांबलेलं आहे, बंद आहे.
हा हो डीपी बंद आहे. हा
खूप मोठा गंभीर प्रश्न आहे.
आहे.
आज ह्या आपल्या प्रगती चळवळ या युट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून निश्चितपणे मी पोलीस प्रशासन असो, एम एस सी बी असो, यांना एक विनंती करेन की आपण हा डीपी लवकरात लवकर बसवलाच पाहिजे.
हो लवकर डीपी बसवावं. हा हा
ठीक आहे, धन्यवाद. आपण प्रगती चळवळशी बोलला, खूप खूप आभारी आहे तुमचे.
नमस्कार.
प्रगती चळवळ युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज हिंगणगाव गावचे जे शेतकरी आहेत ते तुमच्याकडे त्यांच्या व्यथा घेऊन आलेले आहेत आणि आपण गेले अनेक वर्ष डीपीच्या अनुषंगानं संघर्ष करत आहात.
हो.
अनेक शेकडो डीपी तुम्ही बसवून दिलेले आहेत. तर आता ह्या शेतकऱ्यांच्या समस्या आपण ज्या जाणून घेतलेल्या आहेत त्या अनुषंगाने तुम्ही काय पावलं उचलणार आहे?
पावलं उचलायला शेतकरी आल्यानंतर किंवा इतर कुणाची समस्या आल्यानंतर आम्ही बारा महिने चोवीस तास त्यासाठी उपलब्ध असतो जिथं.
ओके.
आणि आता हे हिंगणगाव हिंगणगावातील सर्व शेतकरी आलेले आहेत. ह्यांचा डीपी एक दहा दिवसापूर्वी चोरीला गेलेला आहे. नियम काय सांगतो शासन नियम, डीपी चोरीला जाऊ देत अथवा नादुरुस्त होऊ देत, अठ्ठेचाळीस तासाच्या आत तो डीपी बसवणे बंधनकारक आहे, प्रशासनाने बंधनकारक आहे.
एमएसईबी ला बंधन करणार.
पण परंतु वीज महावितरणने त्यांचा एक नवीन नियम काढलेला आहे की जशी सिरियल आहे आता जवळपास ह्या वर्षभरात सव्वाशे डीपी चोरीला गेलेले पूर्णपणे, बरोबर.
हम्म. बर. हम्म.
मग जशी सिरियल येईल त्याप्रमाणे तुम्हाला डीपी मिळत जाईल.
हा हा.
म्हणजे एक नंबरचा जो असेल हा प्राधान्यक्रम त्यांनी लावलेला आहे त्याच्यामध्ये.
प्राधान्य क्रमानं. हम्म. बर.
आता ही काही जबाबदारी शेतकऱ्यांची नाही, शेतकरी हा ग्राहक आहे वीज महावितरणकडे.
नाही. बरोबर बरोबर.
शेतकऱ्यांनी एकदा डिपॉझिट भरलं, कनेक्शन घेतलं, कनेक्शन घेतल्यानंतर तो वीज बिल भरण्यासाठी बांधील आहे, बरोबर.
हम्म. हो. हम्म.
परंतु आता डीपी चोरी जी काय असेल ह्याला कायदा सुव्यवस्था आहे.
हो.
वीज महावितरणने एफ आय आर करतात, परंतु एफ आय आर केल्यानंतर एकाही डीपीचा शोध लागत नाही. ही मागील दहा वर्षापूर्वीपासूनची शोकांतिका आहे की वीज महावितरणला आम्ही ज्यावेळी जाब विचारायला जातो त्यावेळी वीज महावितरण सांगते की आम्ही एफ आय आर केलेत, डीपी एवढ्या मोठ्या प्रमाणात चोरीला जात आहेत, डीपींचा शोध लागत नाहीये, ते पोलीस प्रशासनाकडे बोट दाखवतात.
शोकांतिका नाही. हा. ओके.
पोलीस प्रशासनाने मग ह्याच्यामध्ये काहीतरी उत्तर दिलं पाहिजे शेतकऱ्यांना की बाबा आम्ही जबाबदारी घेऊ, आम्ही तुमची ह्याला जबाबदार आहे, एकदा तुम्ही ते शोधलं पाहिजे त्याच्यामध्ये काय अडचण आहे काय नाही, आणि त्यांनी शेतकऱ्यांना ह्यातून संकटमुक्त केलं पाहिजे.
एक जबाबदारीने उत्तर दिलं पाहिजे. बरोबर.
परंतु हाय हे जे डीपी तीन तीन चार चार महिने आता बसत नाहीयेत, त्यांचा प्राधान्यक्रम वर्ण डीपी येत आहेत की नाहीत काय नाहीत, म्हणजे तीन ते चार महिन्यानं जर डीपी बसणार असतील तर ते शेतकऱ्यांच्या आता हे शंभर सव्वाशे एकर जवळपास यांचं त्या डीपीवर हा त्या डीपीवरती अवलंबून आहेत.
उभं पीक आहे, पीक उभं आहे त्यांचं आता. अवलंबून आहे.
आणि पाणी नाही मिळालं तीन चार महिने, दोन महिने, महिना गेला की विषय संपला त्या पिकांचा, म्हणजे कोट्यवधी रुपयांची दुर्दान होणार आहे, कोट्यवधी रुपयांची.
बरोबर. पीक
मग ह्या शेतकरी आज ते बोलून दाखवते आम्हाला आत्महत्या करावी लागेल, अमकं होईल तमकं होईल, परत झाल्यानंतर कुणी येऊ नये आमच्याकडे. म्हणजे माझे त्याच्या बाबतीत आत्महत्या हे त्याच्यावरती सोल्युशन नाही, आत्महत्या हे अजिबात सोल्युशन नाही.
नाहीये, शंभर टक्के नाही.
ह्याच्यासाठी सगळे लोक आम्ही बसलेलो आहे, आपण सगळे आहे, हे आपल्याला लोकांना वाचवायला लय जड नाही, सगळ्यांनी मोठ्या प्रमाणात आपण मदतही करू शकतो, तसं काय हे काही सोल्युशन नाही होऊ शकत. परंतु त्यांनी एक मेसेज पोहोचवलाय शासनाला की फलटण तालुक्यातील शेतकऱ्यांची सरकारने आणि फलटण तालुक्यातील प्रशासनाने त्यांची आत हात ऐका ऐकली पाहिजे आणि यांना वाचवलं पाहिजे.
बरोबर.
ह्यांची ह्यांचं म्हणणं काय की आम्हाला वाचवा, म्हणजे आर्थिकदृष्ट्या हे अडचणीत गेले की ह्यांचं हेच संकटात चाललेत, कारण ह्यांनी व्याजाने पैसे काढले असतात, कर्ज घेतलेलं असतं, काय लाख भानगडी असतात, कारण शेतकऱ्याकडे पैसा नसतो.
वाचवा. आणि अनेक गोष्टी नसतो.
तर ह्या गोष्टी त्या प्रशासनानंतर हे बघा, एखादा शेतकरी गेल्यानंतर त्या शासनानं किंवा लो स्थानिकच्या लोकप्रतिनिधीनं त्यांच्या घरी जाणं, त्या कुटुंबाचं सांत्वन करणं, ह्या आणि त्यांना पाच दहा वीस लाखाचा चेक देणं हे अपेक्षित नाही, हे अपेक्षित नाही.
इव्हेंट्स नाही चालणार,
आत्ता करता येण्यासारखी परिस्थिती आहे, आत्ता काय करता येऊ शकतं ह्यासाठी लोकप्रतिनिधी असेल, नाही शासन असेल, नाही तर प्रशासन असेल, यांनी शेतकऱ्यांच्या डीपीकडे गेलं पाहिजे, शेतकऱ्यांच्या गावात गेलं पाहिजे, शेतकऱ्यांच्या घरी जाऊन बसलं पाहिजे आणि आम्ही ती वेळ येऊन देणार नाही हे ह्यांना ठोस सांगितलं पाहिजे. हे हे माझं ह्याच्यामध्ये प्र, प्रथम म्हणणं आहे सर्वांना. आणि शेतकऱ्यांनी हे टोकाचं पाऊल कधी उचलायचं नाही. प्रजा गटाच्या माध्यमातून आम्ही ह्याच्यासाठी पूर्णपणे बांधील आहे तुमच्यासाठी. तुम्ही आज ह्या टो आत्महत्या ही कधीही ह्याचं सोल्युशन होऊ शकत नाही, ह्याच्यावर उपाय होऊ शकत नाही.
सोल्युशन नाही.
लढलं पाहिजे, झगडलं पाहिजे आणि न्याय मिळवला पाहिजे, हेच आपलं संविधान सांगतं. आणि कायद्यापेक्षा हे तर मोठं कोणी नाही, एवढं सगळ्यांनी लक्षात ठेवा. न्याय कधी ना कधीतरी मिळतो आणि त्याप्रमाणे व्यवस्था चालू राहते.
आपण तालुक्यामध्ये अनेक वर्ष या शेतकऱ्यांसाठी या प्रश्न समस्या मांडत आहात.
हो,
पोलीस प्रशासनात सुद्धा अनेक वेळा भेटलेला आहे आपण, एम एस सी बी मध्ये सुद्धा पाठपुरावा करत असता आपण. एकंदरीत तुम्हाला ह्या समस्या जे शेतकऱ्यांसाठी संघर्ष करताना नेमका काय समस्या येतात
आता ह्याच्यामध्ये जसजशा आम्हाला समस्या येऊ लागतात, आता हे नवीनच समस्या आली की डीपी चोरीचा डीपी असेल तर तो लगेच बसणार नाही, त्याला दोन तीन महिने वाट पाहावी लागेल. मग ही समस्या पुढे आल्यानंतर आम्ही प्रांताधिकारी साहेबांना शेतकऱ्यांसमवेत भेटलो, एक दोन तीन दिवसापूर्वी भेटलो. त्यांना आम्ही विनंती केली की तुम्ही एक तालुकास्तरीय समिती साहेब बोलवा शेतकऱ्यांसाठी.
शेतकऱ्यांसाठी? बर,
वीज त्याच्यामध्ये वीज महावितरणचे अधिकारी असतील, पोलीस प्रशासनाचे अधिकारी असतील, लोकप्रतिनिधींना तुम्ही त्याच्यामध्ये ऍड करा त्या मीटिंगमध्ये. आम्ही प्रजागट म्हणून आहे, शेतकरी येतील फलटण तालुक्यातले, आणि तुम्ही एक तशी तालुकास्तरीय बैठक बोलवा आणि ही प्र, जी अडचण आहे ह्यांची ती सोडवा. तर त्या पद्धतीनं त्या पद्धतीनं प्रांत साहेबांनी ते मान्य केलेले आहे, आमची मान्य मागणी मान्य केलेली आहे आणि तशी बैठक बोलवण्याचं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. दोन तारखेच्या नंतर ती बैठक घेण्यात येईल असं आम्हाला त्यांनी सांगितलेलं आहे.
सांगितलंय.
तर ही बैठक होईल, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये चर्चा होईल आणि काहीतरी त्याच्यामध्ये मार्ग निघेल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
सकारात्मक मार्ग निघेल असा तुमचा विश्वास आहे, अपेक्षा आहे त्याच्यामध्ये. एकंदरीत हा जो प्रश्न आहे शेतकऱ्याचा चोरी होणं, ह्याच्यामध्ये एक अर्थव्यवस्था काम करताना दिसते. ही अर्थव्यवस्था जे लोक चोरी करतात, बरोबर ना, त्यांच्या माध्यमातून जर चालत असेल, ही चोरी करणारे लोक कोण आहेत ह्याचा तपास सुद्धा लागलेला नाही आज अखेर.
माझं म्हणणं असं आहे, ते लोक चोरी का करतायत, ह्याच्यामध्ये कोण कोण आहे आणि ह्याचा शोध घेऊन बाबा ते का चोरी करतात, तर ते बेरोजगार असतील ना, मग ह्याचा सुद्धा शोध घेतला पाहिजे की ते बेरोजगारी का आहे, ह्याच्या मुळाशी सुद्धा गेलं पाहिजे की त्याने जगायचं कसं.
बरोबर. काय गेलं
जर त्याच्या पोटाला खड्डा पडला तर तो चोरीच करणार आहे, कोणी बी असू द्या, तो त्याची भूक कशी मारणार, तो एकटा आत्महत्या करेल, चोरी करेल, ह्याच गोष्टी घडतील, बरोबर.
भूक
मग त्याच्या तळाशी गेलं पाहिजे. मग ही राज्य आपलं असं फलटण तालुका आपला असा चालू आहे का, हे आपलं रामराज्य आहे का?
नाही नाही राम काय
नाही. मग हे चुकतंय, आपली पहिली स्टेप चुकते की ती चोरी का करतायत ह्याच्या तळाशी जाणं गरजेचं आहे.
तळाशी जाणं गरजेचं आहे. त्याची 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 परिस्थिती नेमकी काय आहे आणि तो चोरी का करतोय हे जाणून घेऊन त्याला योग्य मार्गाला आणणं गरजेचं आहे.
हा, योग्य मार्गाला आणणं गरजेचं आहे, हे माझं प्राथ प्राथमिक म्हणणं आहे.
एकंदरीत एम एस सी बी ही प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे आणि ती भांडवल म्हणजे त्यांच्या फायद्यासाठीच काम करते.
हो.
जर आपण बघितलं सोलरची जी व्यवस्था आहे, आता अनेक सोलरसाठी सुद्धा शेतकऱ्यांसाठी योजना आहेत.
हो.
मग ह्या सोलरच्या योजना योजना आपण आता अनेक शेतकऱ्यांसाठी संघर्ष करत असताना ह्या सोलरसाठी आपण ह्या शेतकऱ्यांना प्रवृत्त का करत नाही?
सोल आम्ही जे नवीन शेतकरी येत आहेत ते आम्ही शेतकऱ्यांना जे जे भेटतात शेतकरी त्या सर्व शेतकऱ्यांना आम्ही हीच योजना सांगतोय. परंतु आता त्या सोलर योजनेचे सुद्धा असे बारा वाजले ती साले नोंदणी केली तरी ते बसायला तीन चार महिने वर्ष जाते. आता एक जण मध्ये शेतकरी आला तर वर्ष झालं म्हणला आम्हाला ती सोलरचं काय भेटणार, पैसे भरल्यात सगळं भरलंय तरी ती सोलरचं पंप काय आम्हाला ती काय भेटणार झालाय. आणि काही ठिकाणी तर एक शेतकऱ्यांना असं मत त्याचं नोंदवलं की सोलर पंप माझा चोरीला गेलाय, म्हणजे हा तो तोही चोरीला जातोय.
अच्छा, सोलर बसवला तरी चोरी जातोय,
मग शेतकऱ्याला हा बुरदंड सहन होणारा नाहीये पुढील काळात. पुढील काळात हा जर शेतकरी आत्मनिर्भरच झाला ना, सोलर पंप बसला की तो शेतकरी आत्मनिर्भर झाला, तो चोरीला जाऊ दे, त्याची नाही तर काय नादुरुस्ती होऊ दे, ते सगळं शेतकऱ्याला बघायला लागणार आहे.
आत्मनिर्भर झाला, बरोबर, स्वतःलाच बघावं लागणार, ते
मग ह्याचं सगळं गांभीर्य लक्षात घेऊन प्रशासनानं त्याच्यावरती मार्ग काढला पाहिजे. बारामतीला चोरीला जात नाहीत डीपी, तुमच्या मानखटावला जात नाहीत, कोरेगावला जात नाहीत,
वाई
वाई खंडाळा महाबळेश्वरला जात नाहीत.
तिकडे जात नाहीत,
फलटणमध्ये काय अडचण आहे?
फलटणमध्येच का जातात?
फलटणमध्ये बेरोजगारी खूप झाली का?
आजूबाजूला जात.
मग ह्याचा अभ्यास घेतला पाहिजे. मग हे फक्त निवडणूक काळात सगळ्यांनी पळून जमणार नाही. निवडणूक काळात प्रत्येक जण ह्या शेतकऱ्यांच्या मतदारांच्या घरात जातोय, परंतु निवडणूक झाल्यानंतर कोण जातंय का की बाबा जावा ना, सगळ्यांनीच गेलं पाहिजे की तुमच्या अडचणी काय आहेत का, किंवा इथं जनसंपर्क कार्यालय प्रत्येकानं उभारली पाहिजेत की तुमच्या काय अडचणी असतील तर आमच्याकडे या, असंही झालं पाहिजे ना. कधी गावात बी गेलं पाहिजे, कधी त्यांनी आपल्याकडे आलं पाहिजे, झालं पाहिजे हे.
फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी राजकारण न करता आपण जे पूर्वीची जी लोक होती, आदर्शवादी लोक होते, जनहितासाठी जी काम करणारे लोक होते, त्यांचा आदर्श घेऊन आपण जर राजकारण सत्तेसाठी, सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता हे मिळवण्याचं जे राज्यामध्ये समीकरण आज सेट झालेलं आहे.
हम्म.
आपण ईव्हीएम वरती सुद्धा बघतो की तंत्रज्ञानाचा मिसयूज झालेला आहे. तसंच हे जे डीपी असतात त्या डीपी मागे सुद्धा खूप मोठी अर्थव्यवस्था आहे माझ्या मते. आणि अर्थव्यवस्था नेमकी कशा पद्धतीची आहे याचंही संशोधन होणं गरजेचं आहे. आणि शेतकऱ्यांचाच जो हिताचा भाग आहे तो ह्या अर्थव्यवस्थेशी आज निगडित आहे. आणि शेतकऱ्याला जर आज बुडवू ह्या खोल समुद्रामध्ये बुडण्यापासून आपण वाचणार वाचवणारे असू तर शंभर टक्के आपल्याला एक जबाबदारीची भूमिका एक राज्यकर्ते म्हणून आपण घेणं गरजेचं आहे. आणि तुम्ही अनेक वर्षे ह्या गोष्टीवरती संघर्ष करताय, येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आपण संघर्ष करणारच आहात.
एकंदरीत ह्या प्रश्नावरती आवाज उठवणारे फलटण तालुक्यामध्ये एकमेव व्यक्ती आपण दिसत आहे. तर आपल्या कार्यास शुभेच्छा आणि जरी आमची मीडिया म्हणून काही मदत लागली तर शंभर टक्के आपण आमच्याकडे कधी हाक मारा.
धन्यवाद. शंभर
धन्यवाद. आपण प्रगती चळवळीशी बोलला आणि शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी अतिशय गांभीर्याने दखल घेत आहे, त्याबद्दल खूप तुमचे अभिनंदन आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद. आपलंही या सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं आपले प्रगती चळवळ चॅनलचे आत्ताच मगाशी साथी न्यूज चॅनलचे शकील साहेब ते पण येऊन गेले, त्यांचे दोघांचेही आपले मनपूर्वक धन्यवाद, आभार मानतो फलटण तालुक्याच्या शेतकऱ्यांच्या वतीनं.
धन्यवाद.